नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या या Konkani khanavalमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पटकन होणारी साबुदाणा खिचडी बनवून दाखवणार आहे. अगदी 5 मिनिटात होते. तर कशी मी बनवते ती पहा आणि आवडली तर रेसिपीला लाईक करा. हा साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे 2 तासापूर्वी. त्यामधील मी पाणी हे पूर्ण गाळून टाकलेलं आहे. एक मूठ शेंगदाणे घेतलेले आहेत आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या मी आता बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हे मूठभर मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता भाजून घेते. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे पहिल्यांदा.
कोर्स घेणार आहे?
आता हे आपले शेंगदाणे भाजलेले आहेत,
डिप्लोमा करायचा आहे. कुठे आता कुठे घ्यायचं आता ते कुठून भरला का त्यांनी?
ते आता प्लेटमध्ये मी आता काढून घेते.
भरला का फॉर्म त्यांनी डिप्लोमाचा? डिग्री नको म्हणतो.
आता हे शेंगदाणे मी बारीक कुटून घेते.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आता हे शेंगदाणे आता कुटून घेतलेले आहेत. तर चला आपण खिचडी करायला सुरुवात करूया. तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. आता मिरच्या घालूया. मिरच्या आता भाजलेल्या आहेत, त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालते. आता आपण साबुदाणे घालूया. आणि आता व्यवस्थित परतून घेऊया. तर हे बघा, आता हे 2 मिनिटात आता हे शिजलेले आहेत आता साबुदाणे. आता त्यामध्ये मी आता हे शेंगदाण्याचा कूट घालते. कूट घातलेला आहे मी आता. आता व्यवस्थित मिक्स करते.
आता शेंगदाण्याचा कूट मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे खिचडीमध्ये. आता थोडीशी त्यामध्ये कोथिंबीर घालते आणि मिक्स करून घेते. तर आता ही आपली खिचडी झालेली आहे. अगदी 5 मिनिटात होते. तुम्ही पण अशी करून बघा, पटकन होणार आणि तुम्हाला आवडेल, लागते पण छान. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर रेसिपीला लाईक करा.